नमस्कार, आता आपण पाहत आहोत एकादशी महात्म्य अध्याय सातवा. ही माघ महिन्यातली दुसरी एकादशी आहे, म्हणजे कृष्ण पक्षातली एकादशी आहे आणि हिचं नाव आहे विजया एकादशी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभो सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुसाक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मूकं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरी यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतिततोय यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. आता कृष्णाय वासुदेवायचा श्लोक असा आहे, कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने. मग तुझ्या नामानेच फक्त आमचे क्लेश सगळे जाऊ देत. प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम राजाधिराज श्री श्रीकृष्ण महाराज की जय. विठोबा रखुमाई पंढरीनाथ महाराज की जय. कारण आपण एकादशीच्या निमित्ताने म्हणतोय तर पंढरीनाथाचा देखील जय जयकार आपल्याला केला पाहिजे. श्री गणेशाय नमः. युधिष्ठिर म्हणाला, श्रीकृष्णा, हे वसुदेवा दयाघना, तुझ्या कृपेने आम्हा सर्वांना भाग्य लाभले श्रवणाचे. आता पुन्हा एक विनंती, पुढील तिथीची सांग महती. माघ कृष्ण पक्षात कोणती एकादशी ती येतसे, कळू दे आम्हा तिचे नाव, महिमा आणि व्रत प्रभाव. श्रीकृष्ण म्हणाला, सांगतो सर्व विस्ताराने तुझ लागी. माघकृष्ण एकादशी तिथी विजया नामे प्रसिद्ध जगती. जे कोणी हे व्रत आचरती जय मिळतो त्या नरा. आता महात्म्य सांगतो ऐक, तिथी असे ही पापनाशक, त्याविषयीचे कथानक तेही असे श्रवणीय. एकदा नारदे ब्रह्मदेवाला सहज पुशिले त्यावेळेला, विजया एकादशीची मजला सांगा माहिती निजकृपे. तै जाणून त्यांची उत्सुकता विधी म्हणाला ऐक सुता, त्याविषयीची पावनकथा सांगतो मी तुझ लागी. हे विजया एकादशी व्रत असे पुरातन अत्यंत, पापनाशक म्हणून प्रख्यात, तरी न कोणा सांगितले. या योगे पावन अवतार कथा तीही संक्षिप्त सांगतो आता. प्रभू राम लक्ष्मण सीता वनवास तो भोगिती.
चौदा वर्षे विजनवास केला तेव्हा चौदा वर्षे विजनवास प्राप्त तेव्हा राहिले पंचवटीत. परी याच ठायी काननात महासंकट ओढवले. सीतामाता तपस्विनी रावणे तिजरा नेले पळवुनी. तेणे प्रभू रामचंद्र मनी अति व्यथित जाहले. दुःखी विमन विमनस्क अवस्थेत निजभार्येचा शोध घेत हिंडत असता अरण्यात जटायूसी पाहिले. तो गृद्ध जरी मरणोन्मुख तरी सीताहरण विषयक सांगुनी समस्त कथानक देह ठेविला तयाने. सीता शोधाची दिशा गवसली दक्षिण लक्षुनी पावले उचलली. मार्गी जाता अतुर्बली कबंध राक्षस मारिला. पुढती झाली सुग्रीव भेट स्नेह प्रगटला उभयतात. त्याने रामसाह्यास्तव अफाट वानर सैन्ये जमविली. सीता शोधास्तव कपिश्रेष्ठी संचरले महिपृष्ठी. रुद्र अवतार मारुती लंके माझी प्रवेशला. तेथील अशोकवनात जानकी मातेची घडली भेट. विश्वासदर्शक खूण गोष्ट राममुद्रिका दाखविली. तदनंतर तो हनुमंत अशोकवनाचा विध्वंस करीत सहस्रावधी नतदृष्ट असुरा ते मारिले. पुढती लंका दहन केले महत् कार्य संपादिले. रामास जाऊनी सांगितले इतिवृत्त सीतेचे. त्यानुसार चढाईचे पुढील बेत ठरले साचे. सैन्य घेऊनी सुग्रीवाचे राम निघाले लंकेसी. कपिप्रिय रघुनंदन मार्गी चालले त्वरा करून. नद्या पर्वत ओलांडून सागर तीरी पातले. जलाशय अतिविस्तीर्ण पाहुनी चकित झाले मन. तै किंचित हास्य करून काय म्हणती अनुजा ते. वदले सौमित्रा काय करावे कोणत्या पुण्याने तरून जावे. मार्ग प्रयत्नी लागावे प्रयत्न मार्गी लागावे म्हणून उपाय सांग मजलागी. वरुणालय हा अति अंतहीन नक्रादी जलचर त्यामधून सुखासुखी उल्लंघून जाणे कठीण वाटते. तधी वदला भ्राता लक्ष्मण बंधो आदिदेव तू प्राचीन. तरी सांगत उपाय छान उपयुक्त जो कार्यासी. येथून जवळ दोन कोसावर एक बेट समुद्रावर दिव्य आश्रम तेथवर आहे बकदाल्भ्यांचा. ऋषी असे हा पुरातन महातपस्वी आयुष्यमान. त्याने आपल्या जीवनी जाण अनेक विधाने पाहिले. तुवा त्याची भेट घेऊन उपाय पुसावा आदर करून. ऐकून ते शुभवचन राम प्रसन्न मानसी. लक्ष्मणाचे म्हणणे ऐकले कपिश्रेष्ठाच्या दर्शना गेले. साष्टांग प्रणिपाते तोषविले बकदाल्भ्यासी तेदवा. तदी पुराण पुरुष परमेश्वर तो श्रीराम मनुष्यावतार भेटीस पातला म्हणून सत्वर ऋषी धावला स्वागता. आदराने क्षेमालिंगन बसावया दिदले आसन. उत्तम आदरातिथ्य करून कारण पुशिले येण्याचे. राम वदले विप्रश्रेष्ठा लंका नगरी जिंकण्याकरता ससैन्य येथे आलो असता परी मार्ग खुंटला. सन्मुख सागर अपम अपरंपार पाहुनी हतबल खरोखर. तुझे साह्य झाले जर कार्य भागतो साधेल. सहज सत्संग घडावा तुझा मजवर प्रसाद व्हावा. तरून जाण्याचा मार्ग कळावा म्हणून दर्शना आलो मी. दाल्भ म्हणाला राघवा प्रत व्रत उपाय सांगतो येथ. दृढभावे आचरिता सहजगत यश मिळेल तुझ लागी. दैत्यसंहार घडेल लंका तीही जिंकशील. त्रैलोक्यात कीर्ती होईल तरी करावे सद्भावे. माघ कृष्ण पक्षांतर्गत विजया एकादशी येत. त्या दिनी करता व्रत दुस्तर समुद्रही तरशील. तरी दाशरथा या व्रताचा फलदायक विधी साचा. श्रवण करता मानसीचा भाव एकाग्र ठेवी पा. दशमी दिनी व्रतारंभ घ्यावा एक मृत्तिका कुंभ. सुवर्ण रजत वा ताम्रकुंभ तोही उपयुक्त जाणावा. त्यात उदक पल्लव घालावे त्यात उदक पल्लव घालावे. सप्तधान्याचे चौरस करावे त्या बैठकीवरी स्थापावे अतिउत्तम स्थंडिली. जवयुक्त पूर्णपात्र एक ठेवावे कुंभावर. त्यावर नारायण मूर्ती सुंदर ठेवावी शुद्ध कनकाची. अन्य दिनी एकादशीस करुनी प्रातस्नानास कलशास नारायणास षोडशोपचारे पूजावे. गंध धूपदीप नैवेद्ययुक्त पूजन करावे यथास्थित. डाळिंब श्रीफळ उपयुक्त अन्य साहित्य अर्पावे. नारायणाचे गुण गावे. त्या दिवशी कुंभास निद्ध बैसावे. भावभक्तीने भजन करावे. रात्रसमयी जागरण. दुसऱ्या दिवशी द्वादशीस सूर्योदयाच्या समयास कुंभ नेऊनी जलतीरास स्थापन करावा आदरे. नदी तडागा अथवा निर्जर स्थान असावे स्वच्छ सुंदर. आदरे पूजावे त्या भूमीवर कुंभासह नारायणा. नंतर कुंभ व हरिमूर्ती द्यावी वेदज्ञ विप्राप्रती. तदनुषंगे महादाने ती अर्पावी पूर्ण भक्तीने. व्रत हे असे परमपावन कपिश्रेष्ठींना समवेत घेऊन तुव आचरावे रघुनंदन तेने विजय मिळेल. श्रीराम मानले ऋषीवचन केले व्रतभाव धरून. युद्धप्रसंगी रावण मारून विजय श्री मिळविली. श्रीकृष्ण म्हणाला धर्माप्रत व्रत आचरिता विधियुक्त नरहोणी जयवंत मिळतो स्वर्ग लोकतया. म्हणून विजया एकादशीचे व्रत अवश्य करावे साचे. महात्म्य श्रवण पठणाचे जळती समस्त पातके. त्या नरा ते सहजगत वाजपेय यागाचे फल प्राप्त. प्रयत्नपूर्वक करता निश्चित होय प्रसन्न महाप्रभू. इति श्री स्कंदपुराणे माघ कृष्ण का एकादशा विजया नाम्ने महात्म्य संपूर्ण. श्रीकृष्णार्पणमस्तु.
श्री गणेशाय नमः. एकदा युधिष्ठिराने श्रीकृष्णाला प्रश्न केला की हे वसुदेवा दयाघना, तुझ्या कृपेनं आम्हाला सगळं भाग्य मिळालं आहे श्रवणाचं, तुझ्या तोंडून ऐकायचं म्हणजे मोठं भाग्यच की. तर आता एक विनंती करतो तुला की आता माघ कृष्ण पक्षातली जी पुढची एकादशी येते तिचं व्रत काय, तिचं नाव काय मला कळू दे. मग कृष्णाने सांगितलं, म्हटलं तिचं नाव आहे विजया एकादशी आणि त्यामुळे काय होतं, विजय प्राप्त होतो. म्हणून हे व्रत सगळ्यांनी, पुरुषांनी, सगळ्या नर म्हणजे फक्त पुरुष त्याचा अर्थ नाही, तर सर्व मानवजातीने हे व्रत करावे. एकदा नारदानी ब्रह्मदेवाला सहज विचारलं होतं की विजया एकादशीची मला महती सांगा. मग त्यावरती ते जे ब्रह्मदेवाने नारदाला सांगितलं तेच मी तुला आता सांगतो. पूर्वी पापनाशक म्हणून असं हे व्रत प्रख्यात होतं. कोणी कोणाला सांगितलं, यावेळी पावन अवतार कथा आहे, ती आता रामाची कथा त्याने सांगितली आहे. जसं ही कथा एका श्लोकात पण आहे, एका श्लोकी रामायण आहे. आदो राम तपोवनाधिगमनम हत्वा मृगम कांचनम वैदेही हरणम जटायुमरणम सुग्रीव संभाषणम वालिनिर्दलम समुद्रतरणम लंकापुरी दाहनम पश्चाद् रावण कुंभकर्णहननम एतद्धि रामायणम. ह्या एका श्लोकात संपूर्ण रामार्थ रामायण सांगितलेलं आहे. तर आता इथं सुरुवात कुठून केली, वनवासापासून, की राम लक्ष्मण सीता जेव्हा वनवासामध्ये होते चौदा वर्षाच्या, तेव्हा त्यांच्यावरती संकट कोसळलं. सीतेला रावणाने पळवून नेली आणि मग ते अतिशय व्यथित झाले. मग सीते सीते शोध करत तो राम रानावनात हिंडत होता. मग त्याची अवस्था अक्षरशः कशी झाली होती तर भ्रमिष्ठ झाली होती. मग तेव्हाच तो जटायू जीव धरून होता ना की राम भेटेपर्यंत जीव सोडणार नाही. आधी जटायूचं आणि रावणाचं युद्ध झालंच होतं. मग तो जटायू थांबला होता. मग त्याने तो निरोप दिला की सीता रावणानं नेली आहे, कुठल्या दिशेला नेली आता तेवढं माहीत नव्हतं, कारण समुद्र ना मधी सगळा, तर समुद्राच्या पलीकडं काय आहे हे तेव्हा माहीत नव्हतं. आणि आपल्या धर्मामध्ये समुद्र ओलांडायचं म्हणजे पाप असं काहीतरी होतं, म्हणून पुष्कळ लोकं तेव्हा बाहेरगावी जात नव्हते. पण नंतर मात्र सगळे जाऊ लागले आणि राम स्वतः गेले ना समुद्र ओलांडून, कसलं पाप त्याच्यामध्ये. तर मग तो कबंध राक्षस भेटला, सीता शोधाची दिशा समजली, तो कबंध राक्षस मारला. मग पुढे सुग्रीवाची भेट झाली. मग त्या रामाच्या साह्यासाठी त्याने त्याला मदत केली, पहिली त्याची बायको मिळवून दिली वालीचा वध करून. आणि मग सुग्रीवाने पण आपली सेना दिलेली आहे. मग रुद्रावतार मारुती भेटला, मग तो लंकेमध्ये प्रवेश केला, अशोकवनात त्या सीतेला शोधली, म्हणजे सीतेची शुद्धी झाली. तर शुद्धी याचा अर्थ सीता शोध आहे, शोध झाला, सीता सापडली. मग त्यानं अशोकवनाचा विध्वंस केला, लंकेचं दहन केलं, अनेक राक्षसांना मारलं आणि रामाला सगळं वृत्तांत सांगितला. आता पुढील चढाई करण्याचं नियोजन ठरलं, कसं सैन्य घेऊन जायचं, काय करायचं. अशी मजल दर मजल करत वानरांचा प्रिय असा तो रघुनंदन नद्या पर्वत ओलांडून समुद्राच्या तीरी पातले.
तिथं आल्यावर एवढा विस्तीर्ण मोठाच्या मोठा नजर फिरपर्यंत समुद्र पाहून रामाला थोडा प्रश्न पडला की आता हा पार कसा करायचा. मग त्याने लक्ष्मणाला विचारलं, लक्ष्मणा हा म्हणे पार कसा करायचा समुद्र, आपल्याला पलीकडे जायला पाहिजे लंकेला, त्याच्यामध्ये अंतही नाही, म्हणजे दिस कुठे याचा अंत लागतो ते कळत नाही, एवढा मोठं वरुणालय शब्द आहे इथं. जसं आकाशाने भरलेलं मेघालय, अजून कशाने हिमानं भरलेलं म्हणजे हिमालय, तसं हे वरुणालय म्हणजे पाण्यानं भरलेलं आहे. तर मध्ये अनेक मगर असतील, अनेक जलचर असतील, आपण काय सुखासुखी यातनं जाऊ शकत नाही. मला याच्यावरती काय उपाय करायचा तो सांग बरं. मग लक्ष्मण म्हणाला, रामा तू स्वतःच आदिदेव आहेस, तर तू मला का उपाय विचारतो, मी तुला उपाय काय सांगतो बघ. इथून दोन कोसावरती बकदाल्भ नावाचे ऋषी आहेत, त्यांना दाल्भ ऋषी पण म्हटलं जातं. त्यांचे ते महातपस्वी आहेत, आयुष्यमान आहेत, म्हणजे आयुष्यात अनेक गोष्टी त्यांनी पाहिलेल्या आहेत जीवनामध्ये. त्यांना जाऊन भेट आणि उपाय विचार. मग राम तिथं गेला, त्या ऋषींच्या पाया पडला आणि दोघांनी पण साष्टांग घालून ऋषींना पण आनंद झाला, कारण मनुष्य अवतारातला हा विष्णू आहे त्यांना माहीत होतं. ऋषींनी पाय धरले, क्षेमालिंगन झालं, बसायला रामाला आसन दिलं, उत्तम आदरातिथ्य केलं आणि विचारलं की तू इकडे कसा काय आला. मग राम म्हणले, हे विप्रश्रेष्ठा म्हणजे हे ब्राह्मणाच्या श्रेष्ठ अशा पुरुषा ऋषी, लंका नगरी जिंकण्याकरता ससैन्य मी तर सैन्य घेऊन आलोय, पण जायचा मार्ग खुंटलेला आहे, मोठा समुद्र आहे समोर, तर काय करायचं हे काय कळत नाही, हातबल झालोय, तर तू सहाय्य दिलंस तर मला माहिती पडेल की कसं काय मी आता तो समुद्र उल्लंघायचा. मग म्हणे माझा सत सहज सत्संग तुझा घडावा, संतसंग. सत्संग म्हणजे कुठल्याही संत संगतीच्या, संत व्यक्तीच्या सहवासात राहणे म्हणजे सत्संग. मला प्रसाद व्हावा, तुझी कृपा व्हावी, तरुण तरुण जाण्याचा उपाय मिळावा. मग दाल्भ ऋषी म्हणाले, रामा तुला एक प्रत उपाय सांगतो, हा दृढभावे तू त्याचं आचरण कर तर दैत्यांचा संहार पण घडेल, तुला लंका पण मिळेल आणि तू जिंकशील आणि त्रैलोक्यात तुझी कीर्ती होईल. मग सांगितलं, माघ कृष्ण पक्षामध्ये आता विजया एकादशी येईल, त्या दिवशी तू व्रत कर, जरी मग तू समुद्र तरून जाशील, एवढा दुस्तर समुद्र. तर या व्रताचा फलदायक विधी मी सांगतो. म्हणजे आपल्या सर्वच कथांमध्ये आहे आपला पूजाविधी साधारण ठरलेला तसाच आहे की दशमीच्या दिवशीच व्रताला आरंभ करायचा. एक मातीचा घडा घ्या, मातीचा घ्या, सोन्याचा घ्या, तांब्याचा घ्या, चांदीचा घ्या, जी तुमची क्षमता आहे तसा घ्या. त्याच्यामध्ये पाणी टाका, आंब्याच्या टाळ्या टाका किंवा प-, झाडांच्या टाळ्या टाका, चारी सप्तधान्य सात धान्य एकत्र करून त्याचा मधी चौरस करा. इथं आपण गोल करतो, इथं चौरस करायला सांगितलं आहे. आणि एक बैठक घे, चांगली जागा बघ आणि त्या ठिकाणी ते स्थापन कर. आणि जवानी भरलेलं पू-, पूर्ण पात्र, जव म्हणजे जवस किंवा जव म्हणजे आपण ज्याला यव म्हणतो किंवा सातू म्हणतो ते, ते एका ते ठेवावे पा भरून ते त्या घड्यावर ठेवायचं, त्याच्यावर नारायणाची सुंदर मूर्ती ठेवायची. आता इथं सांगितलं सोन्याची ठेवा, शुद्ध कनकाची ठेवा. तर मंडळी तो काळ असा होता की जेव्हा आपल्याकडे म्हणतात सोन्याचा धूर निघत होता, म्हणजे काय सोनं जाळलं जात होतं का? तर नाही, सोन्याची वस्त्र प्रावरणं बनवत असतील, सोन्याचं अजून काय एवढं सोनं होतं, त्यामुळे तेव्हा सोन्याची मूर्ती बनवणं काही लोकांना अवघड नसेल, कोणी कुणाला ती दान देत असत, म्हणून सोनं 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 सगळ्या कथेत सोनं. तर मग त्याचं मूर्ती ठेवा किंवा जी तुम्हाला शक्य आहे ती मूर्ती ठेवा, त्याची षोडशोपचारे पूजा करा. सोळा उपचार जे आपल्या पूजेचे आहे, धूप दीप गंध अर्चन पूजन भजन मनन अभिषेक पंचामृत सगळं काही ठेवून पूजा करा. पुढं डाळिंब नारळ जी काय फळं असतील त्या ऋतूजवळ तुमच्याजवळ असतील, ऋतुकालोद्भवेन म्हणजे ऋतूत उत्पन्न होणारी जी फळं आहेत ती सर्व फळं ठेवा. रात्रीचं जागरण करा. द्वादशीच्या दिवशी तुम्ही सूर्योदयाच्या समयाला पाण्याच्या ठिकाणी जा कुठेही, मग ते समुद्र असू दे, विहीर असू दे, नदी असू दे, तळं असू दे, धबधबा झरा असू दे, छोटा होळ असू दे, तिथं जाऊन आदरानं स्वच्छ सुंदर अशी जागा पाहून त्या भूमीवरती तो कलश पुजायचा. कुंभाचं नारायण, त्यानंतर तो कुंभ आणि हरिमूर्ती एखाद्या वेदज्ञ ब्राह्मणाला, वेदज्ञ सांगितलंय, कुठल्याही ब्राह्मणाला द्या नाही सांगितलं, ज्याचे सगळे वेद झालेले आहेत, मुखोद्गत पाठांतर वेदज्ञ म्हणजे वेद ज्याची आज्ञा पाळतात असा तो, त्या ब्राह्मणाला दान द्या असं सांगितलं आहे भक्तिभावानं. असं हे परमपावन जे व्रत आहे ते रघुनंदना तू आचरण करावं, तू ते करावंस, त्याने तुला विजय मिळेल. मग रामान ते ऋषीचं वचन मानलं आणि व्रतात मनी चांगला व्रताचा भाव धरला आणि मग ते व्रत केलं आणि मग त्याच्यामुळे त्यांना ते प पलीकडे जाण्याचा रस्ता पण मिळाला. म्हणजे रस्ता मिळाला म्हणजे कसं एक डोक्यात कल्पना आली की आपण असं असं बाबा इथं पूल बांधू शकतो. शिवाय मग युद्धप्रसंगी रावणाला देखील जिंकला, रावणाला मारला, विजय मिळाला आणि म्हणून मग तो पुढे सुखनैव आपलं सगळं घेऊन अयोध्येला आला. पुढची कथा आपल्याला रामायण माहीतच आहे. तर असा नर देवाला सुद्धा हे व्रत करावं लागलं आहे रामाला. आता बघा, एकादशी कोणाची? श्रीकृष्ण किंवा विष्णूची किंवा पांडुरंगाची. आता राम अवतार काय होता? विष्णूचाच अवतार होता. पण तरीही लोकांना काही त्यातनं हे मिळालं पाहिजे म्हणूनच राम अवतारात, कृष्ण अवतारात ही व्रतवैकल्य त्या त्या देवांना सुद्धा करावी लागले आहेत. शिवाय गुरु सेवन केलं आहे, दोघांनी पण गुरुच्या घरी जाऊन राहिले, दोघांनी पण गुरुचं पूजन केलं आहे. कृष्णाला अपत्य प्राप्तीसाठी पण बारा वर्ष तप करावं लागलं आहे. म्हणजे मनुष्य अवतारात त्यांनी ते ते हावभाव आपल्याला दाखवले की जेणेकरून माणसाची उन्नती व्हावी, की जे देवाला चुकलं नाही ते तुम्हाला काय चुकणार. तर अशा रीतीने इथे हा अध्याय समाप्त झालेला आहे. गोपाल कृष्ण महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर माऊली की जय.